बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.
त्याला देवमन म्हणतात. कानावर भोवरे असले पाहिजे, तेही दोन असावे आणि माथ्यावर एक भोवरा हे सुलक्षण असतो. याचप्रमाणे त्याचे जर चारही पाय पांढरे असले, डोक्यावर मस्तकावर पांढरेपणा असला तर तो घोडा हा पचकल्याणी म्हणून समजला जातो. एक रंगी असतो त्यावेळेस. आता हा व्हाईट घोडा आहे, हा अत्यंत देखणा आणि उमदा असा चांगला रेस करेल असा हा घोडा आहे.
येवला शहरात 350 वर्षांची परंपरा असलेला घोडे बाजार हा दर मंगळवारी भरत असतो. येवल्याचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांनी हा 17व्या शतकापासून हा घोडे बाजार येवला शहरात भरवण्यास सुरुवात केली होती. नवरात्र काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर जो मंगळवार येतो त्या मंगळवारी सर्वात मोठा घोड्यांचा बाजार येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरत असून या घोडे बाजाराकरता राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य घोडे शौकीन तसेच घोड्यांचे व्यापारी येथे घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल झाले होते. चेन्नई असो, कर्नाटक, पंजाब, काठेवाडी, गुजरात, माथेरान असो अशा अनेक राज्यातून येवला शहरात घोडे दाखल झाले.
येवले येथे घोड्याचा बाजार हा गेले 350 वर्षापासून राजे रघुजीबाबांच्या काळापासून भरतो. दर मंगळवारी वर्षभर या ठिकाणी घोड्यांची आवक असते, खरेदी विक्री होत असते. परंतु दसऱ्याच्या अगोदरचा मंगळवार हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरतो. या ठिकाणी सबंध देशातनं वेगवेगळ्या जातीचे लहान मोठे सर्व प्रकारचे घोडे खरेदी करता विक्री करता लोक आणत असतात. अनेक सेलिब्रिटीज, राजकारणी, घोडे शौकीन या बाजाराला हजेरी लावतात आणि आपले मनपसंत असे घोडे या ठिकाणी त्यांना उपलब्ध होतात. तेव्हा हा बाजार हा यशस्वी करण्याकरता बाजार समिती देखील नेहमी सहकार्य करते आणि ही परंपरा अशीच यापुढे देखील कायम राहील यात मला कुठे शंका वाटत नाही.
माझं नाव नंदू कर्वे, बदलापूरून आलो आहे. आम्ही या बाजाराला दरवर्षी येतो. दसऱ्याच्या आधी जो पहिला मंगळवार येतो त्या मंगळवारला बाजार भरतो आणि देशभरातून इकडे घोडे येतात विकायला सगळीकडे. त्यामुळे दर बाजाराला आम्ही येतो, बघतो काय असेल चांगली वस्तू खरेदी करून घेऊन जातो.
आम्ही दसऱ्याच्या आदल्या मंगळवारी हा बाजार भरतो इथला येवला मार्केट. येवल्याला दरवर्षी येतो आम्ही. दरवर्षी 1, 2, 3 घोडे आणतो. आता पण 5 घोडे आणले मी. आणि चांगला बाजार आहे, सगळ्यात पहिली लागणारी मंडी आहे. सगळ्याकडून घोडे येतात, सगळ्या राज्यांमधून घोडे येतात इथं, चांगल्यापैकी येतात. शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, सगळ्यांचा माल चांगला येतो इथं.
आणि विक्रीसाठी सोयीस्कर आहे, घ्यायसाठी सोयीस्कर आहे.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.